राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या पुण्यतिथीनिमित्त जिजाऊंचे जन्मस्थळ सिंदखेड राजा ते समाधीस्थळ पाचाड किल्ले रायगड येथे चाललेल्या जिजाऊ स्मृतिज्योत रथयात्रेचे जामखेड शहरात आगमन झाले होते. सकाळी 11 वाजता सकल मराठा समाज व मराठा सेवा संघ जामखेड यांच्या वतीने बीड रोड कॉर्नर या ठिकाणी जिजाऊ स्मृतिज्योत रथयात्रेचे पूजन करण्यात आले. यानंतर शंभूराजे कुस्ती संकुल जामखेड व आमदार रोहितदादा पवार मित्रमंडळाच्या वतीने देखील भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर, शंभूराजे कुस्ती संकुलचे संचालक मंगेशदादा आजबे, माजी सभापती सूर्यकांत नाना मोरे, शहाजी राळेभात, बापूसाहेब कारले, निखिल आप्पा घायतडक, ॲडव्होकेट हर्षल डोके, हरिभाऊ बेलेकर, हरिभाऊ आजबे, पांडुरंग माने, राजू गोरे, उमर कुरेशी, प्रकाश काळे, कुंडल राळेभात, गणेश हगवणे, ॲडव्होकेट ऋषिकेश डुचे यांच्यासह शंभूराजे कुस्ती संकुलाचे पैलवान व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राजमाता जिजाऊ यांची रथयात्रा सिंदखेड राजा येथून त्यांचे माहेरचे जे वंशज आहेत त्यांच्या सहित या ठिकाणी जामखेड शहरात आलेली आहे. खऱ्या अर्थानं जिजाऊंनी स्वराज्याची बीज पेरण्याचं काम या महाराष्ट्रात केलेलं आहे. त्याच्यामुळं मा जिजाऊंचे हे जे विचार आहेत ते अख्ख्या महाराष्ट्रभर जाणं या रथयात्रेच्या निमित्तानं गरजेचं आहे आणि निश्चितपणे जामखेडमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या रथयात्रेचं स्वागत केलेलं आहे. मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार जामखेड तालुका, आमदार रोहितदादा पवार मित्रमंडळ यांच्या वतीने रथयात्रेचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि रथयात्रेत समाविष्ट सर्वांचं स्वागत या ठिकाणी. सर्व
मा जिजाऊ यांच्या 391 पुण्यतिथी निमित्त सिंदखेड राजा ते स्मृतीस्थळ पाचड जिजाऊ स्मृती ज्योत आज आपल्या जामखेड शहरामध्ये आले आहे. तरी आज या रथाचे आमच्या शंभूराजे कुस्ती संकुलाच्या वतीने स्वागत करण्यात आले आहे. तरी राष्ट्रमाता मा जिजाऊंचे वंशज हे सुद्धा या रथावर आले आहेत आणि आम्ही रथाचं स्वागत केलं आहे. आणि
ओके.
राष्ट्रमाता जिजाऊ यांची 351वी पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त सिंदखेड राजा ते पाचाड त्या जन्मस्थळापासून तर समाधी स्थळापर्यंत राष्ट्रमाता जिजाऊ यांची स्मृतिज्योत, आज विहिरीचं पाणी हे घेऊन जाऊन तिथं जलाभिषेक करणार आहे. जिजाऊंचे जे विचार आहेत, जिजाऊंचे विचार या पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे देशभर पसरण्याचे काम आपण करीत आहोत. आमचं एक अहोभाग्य आहे की आम्ही राजे लखुजीराव जाधव यांच्या वंशातील आहोत. आमचं नशीब आहे. परंतु त्यांनी जी काही मुहूर्तमेढ स्वराज्याची जी पेरून ठेवलेली होती त्यात कुठेही काही कमी पडायला नको आणि या दृष्टिकोनातून त्यांचे विचार जे आहे तळागाळात पोहोचले पाहिजे, या दृष्टिकोनातून ही स्मृतिज्योत आणि घेऊन आम्ही इथून निघालेलो आहे. जय जिजाऊ, जय श्री. त्यांची ज्योतीचा जो प्रवास आहे आमचं, काल दिनांक 14/6/2025 रोजी सकाळी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मठिकाणापासून 9:30 वाजता झालं. काल आम्ही सिंदखेड राजावरून जालना, जालन्यावरून घनसावंगी, अंबड चौफुली, गेवराई, बीड, बीडला मुक्काम केला आणि आज सकाळी बीडवरून पाटोदा, पाटोद्यावरनं जामखेड. आज आमची इथे दुपारी जामखेडला व्यवस्था आहे. जामखेडवरनं कर्जत, राशीन, भिगवण, बारामती, फलटण, लोणंद, वठार स्टेशन आणि आजचा मुक्काम भोईंजला आहे. आणि उद्या परवाला सकाळी भोईंजवरून ओझर्डे, वाई, पाचगणी, प्रतापगड, महाबळेश्वर, पोलादपूर आणि महाडला मुक्काम. 17 तारखेला सकाळी 8:30 वाजता राष्ट्रमाता जिजाऊंच्या समाधीचं पूजन व अभिवादन करून आम्ही तिथनं म्हणजे तिथं विसर्जन करणार आणि परत.